जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, गेल्या दोन ते तीन दिवसापासून एक बा बातमी जी आहे ती प्रचंड व्हायरल होत आहे. एक पत्रक प्रचंड व्हायरल होत आहे आणि त्यामध्ये दिलेले आहे एक नोव्हेंबर पासून पोलीस भरतीचा ऑनलाईन फॉर्म भरण्यात येणार आहे म्हणून. आणि त्या अनुषंगाने अनेक विद्यार्थ्यांचा हाच प्रश्न होता की सर, पोलीस भरतीचा फॉर्म खरोखर एक नोव्हेंबर पासून भरले जाणार आहे का? त्याच प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. सर्वात प्रथम मित्रांनो, ही बातमी जरी आली असेल, याला गेले दोन तीन दिवस झालेले आहे, तरी सुद्धा मी याच्यावरती व्हिडिओ घेतला नव्हता किंवा इव्हन एक तुम्ही आठ दहा दिवस झाले असेल मी पोलीस भरती संदर्भात व्हिडिओज घेत नव्हतो, कारण प्रत्येक वेळेस काही ना काही प्रॉब्लेम निघतात आणि ऐन टायमाला काही ना काही चेंज होत राहतात, म्हणून मी व्हिडिओ बनवणं जवळपास बंद केलं. पण अनेक विद्यार्थ्यांचा फोन आणि मेसेज येत होते, त्या अनुषंगाने म्हटलं चला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती देऊया. तर बघा, परिपत्रक बघितलं असेल तुम्ही, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये तो असणारच आहे. एक नोव्हेंबर पासून ऑनलाईन फॉर्म भरले जाणार आहे आणि तुम्हाला ही सर्वांना गोष्ट देखील माहिती आहे की आचारसंहिता लागणार आहे आणि निवडणुका होईपर्यंत पोलीस भरती काय होणार नाहीये, तरी सुद्धा फॉर्म भरले जातील का? तर बघा, गेल्या जर आपण बघितलं एकंदरीत पोलीस भरती संदर्भात तर जवळपास सत्तर ऐंशी टक्के काम पोलीस भरतीचं कंप्लीट आहे. म्हणजे अगदी तुम्ही जर म्हणत असाल, तुम्ही अनेक जिल्ह्यांची यादी देखील पाहिला असाल, रिक्त जागांचा अहवाल देखील समोर आलेला आहे, कास्ट वाईज रिक्त जागांचा देखील अहवाल आलेला आहे. पण जोपर्यंत मुख्यमंत्री किंवा राज्याचे जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत गृहमंत्री, हे आदेश देत नाहीत आणि पर्टिक्युलरली पोलीस भरती राबवा याच्यावरती सही होत नाही तोपर्यंत काही सांगू शकत नाही. आता बघा, काही मुलं कमेंट करत कमेंट करतात, पण मी त्यांना एकच सांगेल, बाळांनो पहिले व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यानंतर तुम्ही आपलं मत मांडू शकता. बघा, एक नोव्हेंबरची जी काही तारीख आहे, पोलीस भरतीचं जे काम आहे ते जवळपास कंप्लीट आहे. पोलीस भरतीचं कास्ट वाईज पासून तर जाहिरात काढेपर्यंत सगळ्या प्रोसेस कंप्लीट आहे, पण जोपर्यंत आदेश भेटणार नाही तोपर्यंत पोलीस भरती प्रॅक्टिकली येणार नाही. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आता जो जमाना आहे तो ए आयचा जमाना आहे. कोणता पत्र कधी एडिट करतील काहीच भरोसा नाही, किंवा कोणता पत्र खरं आहे किंवा खोटं आहे हे सुद्धा कोणी सांगू शकत नाही. जोपर्यंत प्रॅक्टिकली त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू होत नाही किंवा जे ब्रँडेड न्यूजपेपर आहे, लोकमत आहे, त्याच्यानंतर लोकसत्ता आहे, या न्यूजपेपरला जोपर्यंत बातमी येत नाही की पोलीस भरती या तारखेपासून सुरुवात होणार आहे, अशा अशा जागा आहे, तोपर्यंत आपण हेच समजायचं आहे की गॅरंटी नाही. आता तुम्ही म्हणत असाल की सर सगळीकडे जर चालू आहे, गॅरंटी आहे, एक नोव्हेंबरपासून भरती प्रोसेस सुरुवात होणार आहे. पण मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला एक वाक्य बोलत असतो की जोपर्यंत पदावरती देवेंद्र फडणवीस आहे तोपर्यंत कुठल्याच गोष्टीची गॅरंटी नाही. तो व्यक्ती असा आहे, कधी पण कुठलीही गोष्ट कधी पण होऊ शकते, कधी पण कोणत्याही गोष्टीचा बॉम्ब तो फोडत असतात. त्यामुळे मला तरी माझं तरी वैयक्तिक असं मत आहे की गॅरंटी कमीच पकडावी. जोपर्यंत लोकसत्ता, लोकमत या न्यूजपेपरला येत नाही किंवा त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला जोपर्यंत येत नाही की ऑनलाईन फॉर्म या तारखेपासून सुरुवात होणार आहे आणि पक्का जी आर गव्हर्नमेंटचा जो काही गृह खात्याचा पक्का जी आर आहे पोलीस भरती संदर्भात जोपर्यंत प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत पोलीस भरतीची काहीच गॅरंटी नाही, हे क्लिअर आहे. हा, मग याच्यामध्ये सर पोलीस भरती होणार आहे की नाही होणार आहे? पोलीस भरती मित्रांनो शंभर टक्के होणार आहे. जागा रिक्त भरपूर आहेत, पंधरा हजारपेक्षा जास्तच पदांची पोलीस भरती होणार आहे. पण सीन असा आहे, इलेक्शनमध्ये आलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. आता हे होऊ शकतं का? तर ऑफिसली आपण जर बघायला गेलं तर फॉर्म भरून घेणं या गोष्टी गव्हर्नमेंट आता करू शकते, कारण इलेक्शन आहे. इलेक्शनमध्ये तरुणांचं त्यांना मत पाहिजे असतील किंवा तरुण आपल्या बाजूने खेचायचे असतील तर त्यांना पोलीस भरती सारखा जो इव्हेंट आहे, प्रत्येक इलेक्शनचा बघा तुम्ही एक फंडा जर बघितला आपण तर भरपूर महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती निघालेले आहेत. तर कदाचित यावेळेस सुद्धा पोलीस भरतीचं म्हणतो आपण जाहिरात ते काढू शकतात. ऑलमोस्ट शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, सगळं तयार आहे. इवन आता तुम्ही जर बोलत असाल की सर मग तुम्हीच का माहिती देतात, बाकीचे लोक पण आहेत. बघा, जोपर्यंत प्रत्यक्षात जाहिरात येत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला कोणताच व्यक्तीला व्यक्तीने जरी सांगितलं की या तारखेपासून पोलीस भरती येणार आहे तरी सुद्धा त्याची गॅरंटी नाहीये. येऊ शकणार, येऊ शकते, हे सब सगळं अंदाजित असणार आहे, गॅरंटी नाही. कारण बघा ह्याच्यामध्ये जो व्हिडिओ बनवतो किंवा जो तुम्हाला माहिती देतो याची सुद्धा चुकी नाहीये. प्रॅक्टिकली जो त्या डिपार्टमेंटला काम करतो त्याला सुद्धा माहिती नसते की भरती निघणार आहे, शंभर टक्के आहे, मीटिंग होतात, चर्चा होतात, अशा कधीतरी मीटिंग झाल्या, कितीतरी चर्चा झाल्या, पण प्रॅक्टिकली पोलीस भरतीला सुरुवात झाली असं होतच नाहीये. कारण बघा कितीही चर्चा झाली, कितीही मीटिंगा झाली, शेवटी निर्णय एकच माणूस देणार आहे, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांनी जर ठरवलं उद्यापासून ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू करायचं आहे तर उद्यापासून सुद्धा चालू होऊन जातील.
जोपर्यंत तो व्यक्ती ठरवत नाही किंवा तो व्यक्ती प्रॅक्टिकली कागदावरती आणत नाही तोपर्यंत काहीच गॅरंटी नाही. हा, तोंडाने तो व्यक्ती हजार वेळा बोलेल, मान्य आहे. तोंडाने बोलणं आणि प्रॅक्टिकली कागदावरती बोलणं याच्यात खूप मोठा फरक आहे. आणि शेवटी राजकारणी आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे मी एवढंच सांगेल, तुम्हाला पोलीस व्हायचं आहे, तुमचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं आहे, तुमचा घरच्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि तुम्हाला याच्यासाठी फक्त तयारीच करणं एवढंच तुमच्या हातामध्ये आहे. जाहिरात काढणं, कधी काढणं हे सर्वस्व सरकार निर्णय घेणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुम्हाला भरती द्यायचं तर तुम्हाला तयारी करावीच लागणार आहे. आता काही मुलांचा असाही प्रश्न होतो, सर आम्हाला ग्राउंडला किती महिने भेटतील, काय भेटतील, पेपरला किती महिने भेटतील. बघा, मी तुम्हाला एक गोष्ट कायमस्वरूपी सांगत आलोय बाळांनो, तयारी चालू ठेवा, तयारी चालू ठेवा. मी एवढंच सांगेल, तयारी चालू ठेवा, त्याच्यात कमी पडू नका. भरतीचं काही नाही, कोण पाच महिने बोलेल, कोण सहा महिने बोलेल, कोण आठ महिने बोलेल, तरी पण मी तुम्हाला सांगतो काहीच भरोसा नाहीये. कधी पण भरती झाली तर तीन महिन्यात पण भरती होऊ शकते, झाली तर सहा महिन्यात पण होऊ शकते, झाली तर आठ महिने पण लागू शकतात. याचं काहीच गॅरंटी नाही. तुम्हाला जर पोलीस भरती द्यायचं असेल तर तुम्हाला संयम ठेवावा लागणार आहे, तुम्हाला तयारी करत राहायची आहे. कारण तुम्ही तयारी केली नाही याचा अर्थ असा होत नाही की बाकीची मुलं तयारी करत नाहीयेत. लाखो मुलं आहेत स्पर्धेमध्ये. जो विचार करून घ्या तुम्ही, पंधरा जरी हजार जागा निघणार आहेत तरी पंधरा हजारसाठी कमीत कमी पंधरा ते सोळा लाख फॉर्म येणार आहे. आणि या पंधरा ते सोळा लाख मधून तुम्हाला जर भरती व्हायचं असेल तर तुम्हाला थांबून चालणार नाही किंवा भरती निघेल तेव्हा बघू असा विचार करून चालणार नाही. तुम्हाला प्रॅक्टिकली प्रॅक्टिस आणि अभ्यासावरती फोकस ठेवावा लागणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमचं ग्राउंड एनी टाइम चौवेचाळीस सत्तेचाळीसचा बसला पाहिजे, पेपर पंच्याऐंशी नव्वदचा गेला पाहिजे. हे ताळमेळ कंटिन्यू तुम्हाला शेवटपर्यंत ठेवावं लागेल, तरच तुम्ही अंगावरती खाकीवरती घेऊ शकतात. अन्यथा माझा आता ग्राउंड पंचवीसचा आहे, सव्वीसचा आहे, मग मी तयारी भरती निघाल्यानंतर करणार, काहीच होणार नाही. तुम्हाला भरती व्हायचं आहे, तुम्हाला तयारी चालू ठेवावं लागणार आहे. ससासारखं नका पळू, पण कासवासारखं चालायचं मात्र नका सोडू, एवढंच मी तुम्हाला सांगेल. आणि आजच्या व्हिडिओ या ठिकाणी थांबवेल. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.